नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौदा ते सोळा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की या वर्षीचा म्हणजेच खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा विविध जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून त्या त्या जिल्ह्यामध्ये मंजूर करण्यात आलेला आहे. अधिसूचना सुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या सोळा जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे, याचबरोबर कोण्या पिकासाठी मंजूर झालेला आहे आणि हा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा या वर्षीचा कधीपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार, जमा होणार, याच्या संदर्भात आपण संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम पहिला जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं नुकसान झालं आणि नुकसान झाल्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सरसकट म्हणजेच अठ्ठ्याहत्तर महसूल मंडळामध्ये <clears throat> पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद व खरीपाच्या ज्वारीचा पंचवीस टक्के अग्रिमच्या पिक विम्याची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये Cholamandalam M S general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे. याचबरोबर हा वाटप सुद्धा होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढची विमा कंपनी आणि पुढचा जिल्हा, मित्रांनो पुढचा जिल्हा आहे जालना आणि मित्रांनो जालना जिल्ह्याचे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून सुद्धा जालना जिल्ह्यामध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या वेगवेगळ्या दिवसामध्ये अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आणि नुकसान झाल्यामुळे जालना जिल्हा जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून जालना जिल्ह्यातील बेचाळीस महसुली मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे. त्यामुळे पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचनेनुसार जालना जिल्ह्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीपाच्या ज्वारीचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे. आणि आता मित्रांनो, universal Sompo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून जालना जिल्ह्यामध्ये हा पीक विमा हा वाटप केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बीड. मित्रांनो, बीड जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातील विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांशी बैठक घेतली आणि त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. याचबरोबर कृषी मंत्र्यांच्या सुद्धा माध्यमातून लवकरात लवकरात पीक विमा वाटप करावा अशी सूचना दिली आहे. आणि बीड जिल्ह्यामध्ये सरसकट सत्याऐंशी महसुली मंडळामध्ये पीक विम्याचं वाटप universal sorry A I C म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, बुलढाण्याचे जिल्हाधिकारी यांच्या माध्यमा माध्यमातून सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आल्यामुळे बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी निर्गमित करण्यात आलेली आहे आहे अधिसूचना. याचबरोबर त्यामुळे याचबरोबर मित्रांनो पुढचा जर जिल्हा पाहायचं गेलं तर वाशिम जिल्हा, वाशिम जिल्ह्यातील एकूण बा बावन्न महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आली आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी वाशिम यांच्या माध्यमातून सोयाबीन कापूस या दोन पिकासाठी पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आली आहे. त्यामुळे वाशिम जिल्ह्यातील बावन्न महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा वाटप केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो पुढचा जिल्हा आहे तर शेतकरी मित्रांनो पुढचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यामध्ये लातूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील साठ महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी निर्गमित करण्यात आलेली आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यामध्ये कापूस आणि सोयाबीन या पिकाचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केला जाणार आहे. मित्रांनो आपण जर पाहिलं तर लातूर जिल्ह्यामध्ये साठही महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळे अतिवृष्टीमुळे ग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना आता लातूर जिल्ह्यातील विमा कंपनी म्हणजेच S B I life general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून या पीक विम्याचं वाटप हे आता केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो पुढचा जिल्हा आहे परभणी आणि मित्रांनो परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी याचबरोबर परभणी जिल्ह्यामध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून सुद्धा अतिवृष्टीग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांची पाहणी केली. त्यामुळे परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी याचबरोबर परभणी जिल्ह्यामध्ये कार्यरत असलेली विमा कंपनी म्हणजेच I C I C I Lombard general insurance company लिमिटेडला आदेशित केलेलं आहे की सरसकट परभणी जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटावा. त्यानुसार परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाच्या शेतकरी पिका घेतल्या असलेल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा परभणी जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांना भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे नांदेड. मित्रांनो नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून सुद्धा एक महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. त्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील एकूण त्र्याण्णव महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहे. त्यामुळे पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचनेनुसार सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा पीक विमा हा नांदेड जिल्ह्यातील त्र्याण्णव महसुली मंडळातील शेतकरी बांधवांना भेटणार आहे. ज्यामध्ये मित्रांनो नांदेड जिल्ह्यामध्ये United India General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये हे पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर पुढचा जिल्हा हिंगोली. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून सुद्धा हिंगोली जिल्ह्यातील एकूण तीस महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे. एकूण जर पाहिलं तर हिंगोली जिल्ह्यातील तीसही महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली. अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं. त्यामुळे H D F C Ergo general general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आली आहे. त्यामुळे हा पीक विमा वाटप केला जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमा मंजूर केलेला आहे. जिल्हाधिकारी धाराशिव यांच्या माध्यमातून सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित केलेली आहे. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा एच डी एफ सी कंपनीच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे आणि हा लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा सोलापूर आणि अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर. मित्रांनो आणि मित्रांनो सोलापूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा क्लेम केलेला शेतकरी बांधवांसाठी हा मंजूर केलेला आहे. काही शेतकरी बांधवांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा, याचबरोबर काही शेतकरी बांधवांना अधिसूचनेचा पीक विमा हा सोलापूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा यवतमाळ आणि अमरावती. मित्रांनो यवतमाळ आणि अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचनेचा पीक विमा, याचबरोबर वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हा पंचवीस टक्के अग्रिमनुसार मंजूर केलेला आहे. ज्यामध्ये Reliance general general insurance company limited कंपनीच्या माध्यमातून या वाटप केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो एकंदरीत जर आपण जर पाहिलं तर संभाजीनगर, जालना, बीड, बुलढाणा, वाशिम, याचबरोबर परभणी, नांदेड, हिंगोली, धाराशिव, याचबरोबर सोलापूर, अहिल्यानगर, यवतमाळ आणि अमरावती या सर्व जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना निर्गमित करण्यात आल्यामुळे आता या सर्व जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप हे होणार आहे. तर मित्रांनो खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या अग्रिमच्या अधिसूचनेसंदर्भात एक छोटंसं आणि डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.